नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे mi kokani darshan. तर mi kokani darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आता चाललेलो आहे सकाळ सकाळी चिपळूणला जायचं, जरा काम आहे आपलं, त्यानिमित्ताने चिपळूणला जायचं आहे. तर इथून मी करबुड्यात जाणार आहे आणि तिथून आपला मित्र सूरज, आपलं त्याची गाडी घेऊन आम्ही तिकडे चिपळूणला जाणार आहोत. अं, छोटंसं एक काम आहे, तर ते आटपायचं आहे आणि यायचं आहे. तर जाऊया म्हटलेलं आणि बाईकचा प्रवास असणार आहे, तर बाईकचा प्रवास करत आम्ही तिकडे जाणार आहोत. तर आजचा ब्लॉग एक वेगळा, खूप दिवसांनी मित्र वगैरे भेटणार आहे, जरा भारी वाटतंय. खूप महिन्यांनी आम्ही तर खरं तर भेटणार आहोत. आणि सकाळचं वातावरण इकडे आज ऊन पडलंय, पाऊस नाही. कोकणात तुम्हाला माहिती आहे सकाळच्या वातावरणात पक्षी वगैरे सगळे कोंबडे वगैरे ओरडत असतात, एक नंबर भारी माहोल असतो. तर पाऊस पण सध्या जोरदार मध्येच पडतो आणि जातो असा विषय आहे. तर आज थोडा कमी आहे, त्यामुळे शेतकरी सगळे आमचे तिकडे खाली मळ्यात गेलेत शेती घेऊन येण्यासाठी, ते भात कापलेला वाट लावली सगळी. आता आणून काय फायदा नाही, परंतु केलेलं आहे तर घरात आणायला तर पाहिजेच, म्हणून आता नाईलाज म्हणून सगळं आणतायत. तरी त्यासाठी सगळे आता कामाची धावपळ, सकाळी सगळी माणसं गेलेत खाली. तर मी आता चाललोय चिपळूणला. थोडं पाऊस जोरदार धरलाय, आला नाही पाहिजे यायला, बाईकवरून जायचंय आम्हाला. असला धरलाय बघा, आला तर वाट लावली सगळी. आपला भाऊ सूरज आलेला आहे आणि आता आम्ही निघतोय चिपळूणला जाण्यासाठी. छोटंसंच एक काम आहे, आटपायचं आहे ह्याला, त्याच्यासाठी एवढं लांब जायला लागतं, तुम्हाला काय सांगू आता. असो, तर तो रत्नागिरीतून आलाय आणि मी आलोय जाकादी इथून. तर इथे ह्या आंब्याच्या झाडाखाली म्हटलेलं थांबलेलं आहे जरा. मगाशी तिथे तिथेच व्हिडिओ करणार होतो, परंतु एक आपला सबस्क्रायबर भेटला होता, त्याच्याशी बोलत होतो. तर तो सुद्धा व्हिडिओ बघत असेल भावा, तिथे मला दाखवणं शक्य नाही झालं, तिथे त्या गडबड होती थोडी, म्हणून लगेच निघायचं होतं म्हणून. तर व्हिडिओ तो बघत असेल आजची. तर आता चाललेलं इथून आम्ही अजून आम्हाला तरी किती किलोमीटर आहे अजून, भरपूर ऐंशी किलोमीटर म्हणजे भरपूरच जायचं आहे आम्हाला.
ऐंशी ऐंशी नाही असेल, पंच्याहत्तर ऐंशी असेल.
ऐंशी पंच्याहत्तर किलोमीटर अजून जायचं आहे आम्हाला पुढं. आता करबुडे रस्त्यातून बाहेर पडलेला आहे, तिकडे हायवेला लागलेला आहे आम्ही.
International highway.
काम चालू आहे इकडं अजून पण रोडचं काम चालू आहे मित्रांनो. इकडे धूळ बघा किती आहे मरणाची. मास्क बिस्क लावलेला आहे, घुसमाटलेला मागाशी घुसमाटलेला अक्षरशः. बेकार आला काय बेकार घुसमाटायला होतोय. संगमेश्वर रेल्वे स्टेशनला आलेला आता. संगमेश्वर रेल्वे स्टेशन आहे हे बघा, इथून आतमध्ये रस्ता गेला की कोणाला माहित नसेल. आरवलीत आलेला आहे इथं. आणि या ठिकाणी खाली इथे गरम पाण्याचा कुंड आहे. अरे गरम पाणी असतं पूर्ण तिथं. इकडे येणाऱ्या कोणाला जरा माहित असेल, येत असतील इकडे बाहेर. तर आता इथे कुठे आलेला सावर्ड्याच्या जरा मागे आहे आणि पाणी आता ड्रायव्हरला ताण लागले.
सावर्ड्याच्या सावर्ड्याची ताण लागली.
<laughs> ड्रायव्हर बाहेरनं मागवलेला आम्ही.
नॉनस्टॉप आलं इथं थांबलेलं कुठे?
हा तर ताण लागले म्हणून पाणी पितोय. त्यांचं थंड पाणी त्यांचं वेगळं आहे, आमचं पाणी वेगळं आहे.
थंड पाणीच आहे बाबा, थंड पाणीच आहे.
हा म्हणजे माझं पाणी गरम आहे ना, त्यामुळे त्याला गरम पाणी त्याला आवडत नाही घरचं.
असं बोल. स्वतःला गरम
आम्ही कसं गरमच पितो, कारण हवा बिवाची जाम काळजी असते. आता बसलाय वाट लागले शाप.
चिपळूण सतरा किलोमीटर आहे इथून, सतरा किलोमीटर आलेला आहे आम्ही जवळच, म्हणजे चिपळूणमध्ये पोहोचलेलो आहे. तर मित्रांनो, आमचं काम आटपलंय, नशीब लवकर आटपलं, नाहीतर संध्याकाळ झाली असती. तर आता निघालेलं, पुन्हा परतीचा प्रवास चालू झालाय आमचा आणि भूक पण जोरात लागले, कुठेतरी जेवायला पाहिजे जाऊन. स्वतःच्या स्वतः हवा भरता बाई, <laughs> तो जेवतोय हवेवाला. सूरज, काम चांगलं करशील यातली, तिथली कामं चांगली करशील.
मी ह्याच्यासाठीच बनलेलो आहे.
हे काय नक्की हवा काढतोस की भरतोच आहे? हा हाय, भरली भरली. ऊन झालंय कडक. हे तर आता कामतेमध्ये कामतेमध्ये त्या उन्हात न जायचं, कालवाडणार आहे घरात जायपर्यंत. कालो कालोय मी, त्याला आधीच कालाच आहे, हा गोरा येता पण काला होईल. आता इथे थांबलेलं आहे जेवणासाठी, जरा भूक लागलाय म्हणून. दुपारचे वाजलेत आता सव्वा तीन झालेत आणि सव्वा तीन वाजता जेवायला आलाय. याची थाळी यायची आहे अजून, माझी ऑर्डर आलेली आहे. तर आता जेवून घेऊया. तर मी व्हेजवाला आहे आणि हा नॉनव्हेज आहे बघा. हा ओके. आणि आता जेवूया आता. टेस्ट चांगली आहे.
मस्त आहे, मला भूक लागली त्यामुळे टेस्ट बिस्ट मी काय बघणार नाही. मी खरं आक्रमण करणारा सुरुवात झाली माझी.
हा पण बेकार भूक लागली आहे सकाळपासून. आता सव्वा तीनला जेवतोय आम्ही. आम्ही आलो होतो जेवायला हॉटेल हॉटेल पंचामृत या ठिकाणी आलो होतो. जेवण छान होतं खरंच, छानला छानच बोलणार, त्यातून काही विषय नाही. तर हे हॉटेल आहे इथून आपल्या सावर्डे आणि आरवली याच्यामध्ये हे हॉटेल आहे, हॉटेल पंचामृत. छान होतं जेवण. तर चला आता निघायचं आहे आपल्याला.
ठेवायचे होते.
पुढचा प्रवास चालू झाला आता आमचा, पुन्हा परतीचा प्रवास. जेवलेला आहे, पोटाला जरा शांती मिळाली आहे. वाईच काहीतरी पोटात टाकलेलं आहे.
हो हो.
मगाशी शाप आमच्या गुंडल्यात आलेलो होतो आम्ही. <laughs> आता निघालेलं आहे, चला.
रेल्वे ब्रिज आहे आपली इकडं, कोकण रेल्वे ब्रिज.
इंटरनेट हायवे
<laughs> तर घरी चाललेलं आहे घरी. इकडे धुरला जाम असतो. कशी मुसकी बांधलेली आहे दोघांनी पण मुसकी बांधलेली आहे.
ती बांधायलाच पाहिजे.
मुसकी बांधलेली नाही तर शाप.
अरे मुसकी बांधलेली म्हणून तर मला भूक लागली. जर बांधलेली नसती तर धुरला खाऊन पोट भरलं असतं की नाही?
होय होय, ते तर आहेच.
मग
तू लेखक पाहिजे होता तुझे.
मी लेखकच आहे भाव.
एवढी पानसट जोक चुकतो कुठून तुझा. तर चला, हायवे कसा उन्हात तर दिसतोय रखरखीत. जोरदार काम चालू आहे इकडे, खोदकाम सगळं हायवेचं, रस्त्याचं. कसं आहे ते बघा. थोडा रुंदीकरण दुपदरी दुपदरी होईल इकडे. इकडे काम वगैरे राहिलं, मागचा सगळा झाला, इकडचं तेवढा पॅच राहिला इकडचा. तिकडे ट्रेन आले बघा, ती बघा ब्रिज वरती. झुक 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 अगिन गाडी बोगद्यात जाते, बोगद्यात. एक मोठा जोक झाला. आम्ही आता इथे जाण्यापूर्वी दोन मिनिटं थांबलो आणि पाणी वगैरे प्यायलेलं, आणि ह्याचा इयरबड्स होता तर कानात, आणि हेल्मेट काढला आणि इयरबड्स काढला, आणि आम्ही इथून आहे ना अर्धा एक किलोमीटर गेलो ना
इथे गेलेलं, आंबाऊ मध्ये गेलेलं.
तिकडे पुढं अर्धा किलोमीटर काय एक किलोमीटर झालंच असेल क्रॉस केलेला.
झालं झालं जास्त
आणि हा ह्याला आठवण आली इयरबड्स कुठं आहे, त्या इथं शोधायला एवढा जाऊन परत आला, म्हणतो मागातला आहे तर चल. आणि आता आलं तर बाबूराव इथं पडलेला बघा. शेवटी पाट्या आलेल्याचा फायदा काहीतरी झाला. दया
पैशाच आहे ते, जाणार नाही तसं, किमतीच आहे.
दया, इसका मतलब इधर इंसान आए थे. दया ये लो, साळुंके के पास भेज दो.
Thank you bro.
आता भेटला म्हणून नशीब, नाही तर
नाही तर लागले असते मित्रांनो, खरं सांगतो. लय लय पैसे घातलेले होते या गोष्टीसाठी. यायला
एवढं मागातलं वापरायचं कशाला, आमच्याकडे हाय काय नाही, चला.
आता नाही करणार मग कधी करणार?
अरे देवा, राहू दे चल.
तर मित्रांनो आता तुमचा भाव गाडी चालव बघा, दाखवतो.
कंटाळला गाडी चालून, कंटाळला अक्षरशः.
येड्या, इथून ratngairi te chipalun, चिपळूणात रिटर्न तुला आता गाडी दिले मग कुठे मी. <laughs>
एवढा मीच गाडी आणली तिकडनं, एवढी लाव आणली मग.
ओ भाई नाही बेकार.
ऊन ऊन बेकार आहे, ऊन समोर ऊन दाखव.
ऊन लय बेकार आहे बघा, कसला आहे ऊन बेकार मध्ये एकदम. काय बोलशील, कसं वाटतं गाडी चालवून?
गाडी चालवायला कंटाळा येतो आता, तू कंटाळा सोडून घेतला, पण बाकी काय नाही.
काय घेऊ जा, घेऊ.
समोर सूर्य आणि इथं थांबलेलं आहे आम्ही चहा.
आणि इथं सूरज
हा, इथे चहा पिण्यासाठी आम्ही थांबलेलो आहे. तर संध्याकाळ झाले, चहाचा वेळ झाला. इथून क करबुडे मार्गे हा डायरेक्ट करबुड्यात बाहेर पडतो रस्ता. तर तिथे चहा पिण्यासाठी थांबलो इथं आम्ही मधीच. इकडून हा येतोय हायवेवरून, करबुडे मार्गे डायरेक्ट करबुडे जाणार आम्ही. इथून पण ट्रेन दिसते ती बघा तिकडं. चहा सोबत दोस्त आणि एक कप चहा. करबुड्यात मी इथं गाडी लावली होती आणि आता मी निघालोय. सूरज पण इथून रत्नागिरीत निघालाय आणि मी इथून जाकादेवीत निघालोय.
जातो कंटाळलो.
दिवसभर भुरकाटलेला हायवे, नुसतं केस बीस बेकार, सगळे झाड झाले तसले. तरी पण दोन तीन वेळा धुलेला थांबून, तरी पण <laughs> कालवाडलेला आहे नुसतं. आधी आधी काले काला आहे आपण. मी फिरून आल्यापासून मला सगळं म्हणतात काला झालास, काला झालास, पण मी म्हणतो हे आधी गोरा होतो काय.
हम काले हम काले हुए तो क्या हुए,
<laughs> तर चला,
हम काले हुए तो क्या हुए, दिल वाले हैं.
हा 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 तर आता जायचंय आपल्याला जाकादेवी आणि सूरज रत्नागिरीत चाललाय. आता घरी आलेलो आहे आणि दिवसभर बाईकवरती वैतागलो अक्षरशः. त्या उन्हातून आहे ना झाप झळप मारत होती डोळ्यावरती, आता आहे ना डोळ्याची आग होते असं झालंय. तर कामानिमित्त गेलेलो होतं तर चिपळूणमध्ये आणि आत्ता घरी आलेलो आहे. तर आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या mi kokani darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर mi kokani darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.